लढत कशीही हो मात्र सर्वसामान्य शेतकरी व्यापारी आमच्यासोबत राहतील प्राध्यापक जालंदर पाटील स्वाभिमानी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये सहा जागा लढवणारच शेतकरी संघटनेचं एकला चलोचा नारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जालंदर पाटील यांची माहिती कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातही स्वतः प्राध्यापक डॉक्टर जालंदर पाटील निवडणुकीच्या रिंगणात स्वबळावरच लढणार अशी प्राध्यापक डॉक्टर जालंदर पाटील यांची प्रतिक्रिया लढत हो मात्र सर्वसामान्य शेतकरी व्यापारी आमच्या सोबत राहतील सात नोव्हेंबरला ऊस परिषद जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानामध्ये झाली त्याच वेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं राज्यामध्ये सहा लोकसभा निवडणुका च्या स्वतःच्या बळावरती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही आम्हाला काँग्रेसचा राग नाही राष्ट्रवादीचा नाही भारतीय जनता पक्षाचा नाही शिवसेनेचा नाही आम्ही शेतकरी हिताचं काम दिली बावीस पंचवीस वर्ष करतोय आणि त्याच सगळ्या शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी आमचं भविष्य ठरवावं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे जनमत जे आम्हाला न्याय देईल त्याच्या बाजूने आम्ही राहू मात्र कुठंतरी ही जी भूमिका आहे त्यामुळं मतांचं खूप मोठ्या प्रमाणात विभाजन होणार त्याचा फायदा होणार असल्याचं राजकीय ध्रुवीकरण हा तर राजकारणाचा महत्वाचा आहे तो सातत्याने खेळ चालत राहील काल चालत होता आज चालतोय उद्या चालेल पण आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही भूमिका घेतलेल्या होत्या आणि त्या भूमिकातून जे काही आज आम्ही शिकलोय ना ती एकच आहे की आम्ही स्वबळावरती लढणं हातकणंगले मतदारसंघाचा विचार केला की त्याही ठिकाणी जर महाविकास आघाडीने उमेदवार राजू शक्ती स्वतः उभा राहिले आणि महायुक्ती अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारत नाही दोन हजार एकोणीसला ला वंचित आघाडीने जवळजवळ सव्वा लाख मतं घेतली त्यामुळे राजू पराभव झाला त्याची पुनरावृत्ती होऊ शकत नाही लडक लढ्यात दुरंगी होईल तिरंगी होईल कदाचित चौरंगी सुद्धा हो होईल पण आमचा विश्वास आम्हाला हेच सांगतोय की गेल्या पाच वर्षामध्ये राजू शेट्टी सभागृहामध्ये नस नव्हते पण त्यानंतरच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही सर्व घटकासाठी आंदोलनं केलेत सर्व घटकाला न्याय देण्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल ते आम्ही करतोय आणि आम्हाला आता विश्वास वाटतोय लढत कशीही हो सामान्य शेतकरी कष्टकरी शेतमजूर व्यापारी हे आमच्या विचाराबरोबर राहतील ते पक्षाला मतदान करणार नाहीत काम करणाऱ्या माणसाला मतदान करतील पाटील कोल्हापूर लोकसभेतून उमेदवारी शंभर टक्के राज्यातल्या सहा लोकसभा लढवणार आम्ही आहोत कोल्हापूर लोकसभेतून सुद्धा शंभर टक्के जालंधर पाटील यांचा फॉर्म विराट कार्यकर्त्यांच्या साक्षीनं भरला जाईल बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर